दोन जीवांनी एकत्र यावं. काय एकत्र यावं? का बरं त्या ठिकाणी लग्न हा करावं? बरेच माणसं त्या ठिकाणी दृष्टिकोन बदलतात. सामान्य माणसाचा, ज्याला दृष्टी नाही, ज्याला शास्त्र कळत नाही, ज्याला साधुसंतांचे विचार कळत नाहीत, त्याच्या दृष्टीनं संसार हा भोगाकरिता आहे, विवाह हा भोगाकरिता आहे. भोग भोगण्याकरिता विवाह नाही. तुमची दृष्टी चुकीची असेल, भोग भोगण्याकरिता विवाह नाही. विवाह तर योगाकरिता. योग तुम्ही म्हणायचं मग लग्न करायचे आणि बसायचं योगासनं करीत, <laughs> तसला योग नाही. योग हा जो शब्द आहे ना, हा युज नावाच्या धातूपासून तयार झाला. युज, व्याकरणाच्या दृष्टीने जर पाहिलं तर युज नावाचा धातू आहे आणि त्याच्यापासून त्या ठिकाणी योग शब्द निर्माण झाला. योग म्हणजे जोडणे, जोडणे. लग्न करायचं कशाकरिता? जोडण्याकरिता. काय जोडायचं? जीवाने परमात्म्याशी नातं जोडायचं, याच्याकरिता विवाह. असं काय लग्नाचं कारण सांगतात तुम्ही? लग्न आम्ही करतो, पण लग्नाचं त्या ठिकाणी कारण आमचं असं नसतं. एखाद्याला विचारलं का लग्न करायचं, काय नाही म्हणतो बायको केलेलं चांगलं असतं. <laughs> लग्न करायचं कारण का बरं लग्न करायचं? काय नाही, पुढे त्या ठिकाणी वंशवेल वाढायचा आणि येल मांडवाला जायचा, याच्याकरिता लग्न करतोय. वंश वाढवण्याकरिता लग्न. बरोबर आहे गोष्ट, वंश वाढवण्याकरिता लग्न. पण तेवढंच कारण त्या ठिकाणी योग्य आहे आणि तेवढंच कारण त्या ठिकाणी स्तिमित आहे असं नाही, त्याच्यापेक्षा वेगळं कारण आहे. कारण असं आहे, प्रत्येक जीव जन्माला येतो, देवानं जन्माला घातलं आपल्या सर्वांना. कशाकरिता जन्माला घातलं माहिती आहे? मनुष्य शरीर मिळाले भगवंताच्या प्राप्तीकरिता मिळाले. पण भगवंताची प्राप्ती करत असताना या माणसाच्या शरीरात फार अडथळे आहेत महाराज. मोठे मोठे त्या ठिकाणी महाराज विकार आडवे येतात, षडविकार समोर येतात त्या ठिकाणी महाराज. काम आहे, क्रोध आहे, लोभ आहे, मोह आहे, मद आहे, मत्सर आहे, दंभ आहे, अहंकार आहे. या सर्व विकारांना सामोरं जावं लागतं. एखादा म्हटलाच मी ब्रह्मचारी राहीन आणि ब्रह्मचारी राहून त्या ठिकाणी भगवंताची प्राप्ती करून घेईन, पण जो विडा उचलतो ब्रह्मचारी राहून परमात्म्याची प्राप्ती करून घेण्याचा, हे काम क्रोध त्याच्यावर जास्त आक्रमण करून जातात, खवळून उठतात आणि त्याला भयंकर त्रास देतात, भयंकर वेदना देतात. बऱ्याच वेळेला त्या ठिकाणी महाराज अशी प्रतिज्ञा करणारी माणसं, त्यांची गाडी बऱ्याच काळापर्यंत चांगली चालते चालते आणि शेवटच्या कडेला जाऊन त्या ठिकाणी महाराज ती कोलमडते. असं बऱ्याच वेळेला पाहायला मिळतं. एक असेच ब्रह्मचारी होते, ऐकतात ना तुम्ही सगळेजण, संसार सुखाचा करायचा म्हणून सांगतोय. असे ब्रह्मचारी होते आणि ते ब्रह्मचारी बाबा, त्यांची लांबलचक असणारी दाढी वाढलेली होती बाबाची. ते रोज त्या ठिकाणी नित्यनियमानं नदीवर स्नान करून मंदिरामध्ये दर्शन घेऊन आपल्या आश्रमाच्या दिशेनं जायचे. एक बाई त्या ठिकाणी राहत होती, एकटीच एक घर होतं. त्या बाईनं त्या बाबाला रस्त्यानं जाताना पाहावं आणि त्याची ती दाढी वाढलेली, लांबलचक पांढरी शुभ्र असणारी ती दाढी. दाढी हे वैराग्याचं प्रतीक असतं. दाढी काय? वैराग्याचं प्रतीक आहे. पूर्वीचे साधू संत त्यांनी दाढी वाढवत होते ना, वैराग्य हे वैराग्याचं प्रतीक आहे. ब्रह्मचारी बाबा, वैरागी बाबा, दाढी वाढलेली आहे, पांढरी शुभ्र दाढी आहे. त्या बाईनं प्रश्न विचारायचा, बाबा तुमची दाढी खरी आहे का खोटी आहे? काय करायचं पंचायती पण घालतात लोक, असू देत.
म्हणे खरी आहे का खोटी आहे सांगा. बाबा म्हणायचे सांगेन नंतर. सांगेस ना बाबा. हा, रोज उठून त्याचा कार्यक्रम तेवढाच. स्नान करून बाबा आले, दर्शन घेऊन त्यांच्या आश्रमाकडे चालले की बाईनं प्रश्न विचार, थांबा थांबा, म्हणे काय तुमची दाढी खरी आहे का खोटी आहे सांगा. रोज. हा, बरेच त्या वर्ष गेले, बाबा थकलेले होते. अनेक दिवशी बाबा गेले गेले ते आता, हा, त्यांचं आयुष्य संपलं आणि बाबांचं शरीर सुटलं. लोकांनी बाबांना त्या ठिकाणी एका तिरडीवर बांधलं आणि घेऊन निघाले. नेमकं ते बाईच्या दारावरून परत ती यात्रा निघाली. ती बाई म्हणली, बघा बाबा मेला पण सांगितलं ना दाढी खरी का खोटी. हो बाबा मरून गेले म्हणे तुम्ही, माझ्या प्रश्नाचं उत्तर तसंच राहिलं. बाबा तिरडीवर उठून बसले. हा, लगेच बसले आणि बसल्याबरोबर बाईला सांगितलं, बाई तुम्हाला रोज विचारत होती बाबा तुमची दाढी खरी का खोटी, आज मी तुला सांगतो माझी दाढी खरी. अरे खरी? मग हे जिवंतपणी सांगता आलं असतं ना, मेल्यावर परत उठून बसायचं आणि मग सांगायचं माझी दाढी खरी. बाबा सांगू लागले दाढी म्हणजे वैराग्य, आणि हे वैराग्य त्या ठिकाणी शेवटच्या क्षणापर्यंत टिकेल्याची शाश्वती सांगता येत नाही. म्हणून वाट पाहत होतो माझं टिकतं की काय. माझं आता शरीर सुटलेलं आहे, माझं काम थांबलेलं आहे, आणि मी शाश्वतीनं तुला सांगू शकतो की माझं वैराग्य कडेला गेलंय, माझी दाढी खरी. ऐकतात तुम्ही सगळेजण? नाहीतर ब्रह्मचारी व्रत धारण करायचं, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आणि शेवटी शेवटी गाडी कोलमडायची, ती दाढी खोटी ठरेल ना, उगाच वाढवल्यासारखी होईल. हा महत्वाचा विचार. अरे परमार्थ करायचा आहे, जीवानं परमात्म्यापर्यंत जायचंय, पण तिथं जात असताना जर त्या ठिकाणी अचानक विकारांनी आक्रमण केलं तर मग मात्र त्या ठिकाणी भयंकर परिस्थिती निर्माण होऊ शकते. मोठे मोठे लोक त्यांचा विडा उचलते महाराज माया, आणि ती माया त्यांना फसवते. हे अजब हे झटका माया का डुबाया परमार्थ सबका, अजब हे झटका माया का डुबाया परमार्थ सबका,
अजब हे झटका माया का डुबाया परमार्थ सबका, अजब हे झटका माया का डुबाया परमार्थ सबका. इंद्र चंद्र को क्या क्या भया सबको मालूम है जी, इंद्र चंद्र को क्या क्या भया सबको मालूम है जी. झटका माये का डुबाया परमार्थ सबका, अजब है झटका माया का डुबाया परमार्थ सबका, झटका माये का डुबाया
परमार्थ झटका माये का डुबाया परमार्थ सबका.
हे नारद जी की
भई नारदी, नारद जी को भई नारदी,
ऐसी नौबत गाजी, कैसी नौबत गाजी रे. झटका माये का डुबाया परमार्थ सबका, अजब है झटका माये का डुबाया परमार्थ सबका, अजब है
झटका माये का डुबाया परमार्थ, अजब है झटका
का डुबाया परमार्थ सबका.
अजब है झटका माया का डुबाया परमार्थ सबका. नारद की तो भई नारदी, नारदाची नारदी झाली. तुम्ही ऐकतात ना सर्वजण? तुम्ही रामकथा ऐकणारी माणसं आहात. हा, इथे रामकथा झाली होती ना याच याच जागेवर. हरिभक्तीपरायण आदरणीय हा सिनारे महाराजांनी रामकथा केली होती. त्या रामकथेत तो प्रसंग येतो. नारदजी महाराजांनी म्हणतात एकदा तपश्चर्या केली आणि तपश्चर्या करून त्या ठिकाणी महाराज हा एवढं सामर्थ्य निर्माण केलं, काय सांगावं. कामदेवाला वाटलं आपण नारदावर आक्रमण केलं पाहिजे, कामानं आक्रमण केलं. पण नारदानं त्या ठिकाणी महाराज भगवंताचं चिंतन केलं, कामाचं काहीच चाललं नाही. नारदाचा विजय झाला, नारदाला अभिमान झाला. आणि अभिमान झाल्यानंतर नारदजी महाराज हा भगवान शंकराकडे गेले. म्हणे वा, विजय होऊन आलो, काम जिंकलाय. भगवान शंकर म्हणले मला म्हणले बरं झालं, हा हे भगवान विष्णूजवळ जाऊन म्हणू नका, नाही तर फजिती होण्याची दाट शक्यता आहे. पण काही लोकांच्या पोटात राहतच नाही महाराज काय, हा ते सांगितल्याशिवाय जमायचंच नाही. हा, मी काम जिंकला, अभिमान झाला. आणि घाईघाईनं त्या ठिकाणी महाराज गेले आणि वैकुंठात जाऊन भगवंताला कौतुक सांगायला लागले. लोकांना फार अभिमान असतो. देवा मी कामावर विजय प्राप्त करून घेतला. देवाला कळाले यांना अभिमान झाला. देवानं एक नगरी तयार केली, एक राजा तयार केला, एक राजकुमारी तयार केली आणि नारदजीला तिथे पाठवलं. सगळा वृत्तांत मला सांगायचं नाही. नारदजी तिथे त्या ठिकाणी गेले आणि ब्राह्मण म्हणून त्या ठिकाणी पत्रिका पाहायला गेले, जन्मपत्रिका. म्हणजे या मुलीचं लग्न करायचं आणि कोणाबरोबर करावं. ती पत्रिका पाहिली, पत्रिका पाहिल्यावर कळालं हिचा जो पती आहे तो विश्वविजय असेल, त्रैलोक्याला वंदनीय असेल, हिच्याशी लग्न जो करील तो सार्वभौम राजा होईल, सर्वस्व त्रैलोक्याचा धनी होईल, असं त्या ठिकाणी तिचं भविष्य आहे. मग आपणच जर बायको केली तर कुठे बिघडलं? ज्यानं काम जिंकलाय तो, ज्यानं कामावर विजय केलाय त्याला बायको करायची इच्छा झाली. तुम्ही ऐकतात ना सर्वजण? असं सगळ्या जगात त्या ठिकाणी हा दौंडी पिटून झाल्यानंतर सगळ्या लोकांना ब्रह्मचारी बाबा आहेत असं कळाल्यानंतर जर लग्न केलं, घोटाळा होतो ना महाराज. हा, त्यापेक्षा आधीच केलेलं चांगलं, झंझट करण्यापेक्षा आधी करून घ्यावं. हा, बस मस्त आहे गोष्ट. विवाह करणे काही वाईट नाही. नारदाची फजिती झाली आणि नारद की तो भई नारदी. हा, देवानं नारदाची फजिती केली, वानराचं रूप त्या ठिकाणी मिळालं. हा, आणि मग त्या ठिकाणी पत्नी पत्नी करत रामाला शाप, भगवंताला शाप दिला, तुला पत्नीचा वियोग सहन करावा लागेल. चला जाऊ द्या. नंतर बायको बायको करत राहिले. हा, त्या नारदी गारदी नदीत स्नान केलं आणि बाहेर आले, त्याची झाली नारदी, नारदाची झाली नारदी. आणि चांडाळाबरोबर लग्न करावं लागलं. लग्न केल्यानंतर 60 मुलं झाले आणि 61वी मुलगी झाली कपिला षष्टी. हा, नारदाची फजिती झाली महाराज, कामानं आक्रमण केलं, नारदाची फजिती झाली. काम मोठा वाईट आहे, इंद्रिय मोठी वाईट आहेत, ते आकळता येत नाहीत. स्वसामर्थ्यानं जीवानं इंद्रियांना आकळून परमात्म्यापर्यंत जाणं तेवढं सोपं नाही, फार कठीण आहेत इंद्रिय. बलवान इंद्रिय ग्रामो विद्वांसाम अपिकर्षती, विद्वानाला सुद्धा आकृष्ट करून घेतात. हे इंद्रियांचं त्याने सामर्थ्य आहे.
व्यासदेवाने एक श्लोक लिहिला महाभारतामध्ये, हे मात्रा स्वस्त्रा दुहित्रा वा न विविक्ता सनो भवेत बलवान इंद्रिय ग्रामो विद्वांसाम अपिकर्षती. म्हणे शहाण्या माणसानं आपल्या आईच्या, मुलीच्या आणि सुनेच्या आसनावर जाऊन बसू नये. ऐकतात ना तुम्ही सगळेजण? हा नियम आहे शास्त्राचा. शहाण्या माणसानं आपल्या आईच्या आसनावर एकांतात बसायचं नाही, मुलीच्या आसनावर एकांतात बसायचं नाही आणि सुनेच्या आसनावर एकांतात बसायचं नाही. का? बलवान इंद्रिय ग्रामो, इंद्रिय मोठे बलवान आहेत. विद्वांसामापी कर्षती, विद्वानाला सुद्धा आकृष्ट करून घेतात. हा महत्वाचा विचार आहे. काय करावं? व्यासांचे शिष्य होते जैमिनी. त्या जैमिनीला वाटलं, अरे विद्वानाला कशी काय इंद्रिय आकृष्ट करून घेतील. व्यासांच्या पुढे गेले, म्हणे महाराज हे जरा चुकल्यासारखं वाटते. म्हणे का गुरुची चूक काढायला निघाले. <laughs> असे बरेच आहेत महाराज. <laughs> गुरुला खाली बघायला लावायचं, गुरुची चूक काढायची. गुरु महाराज चुकले तुम्ही. म्हणे काय झालं? अहो विद्वानाला कशी काय आकृष्ट करतील? अहो म्हणे ठीक आहे ठीक आहे, तुम्ही दुरुस्त करून घ्या. म्हणे विद्वांसा नापी करशती न आपी करशती असल्या. म्हणे ठीक आहे घ्या बदलून. व्यासदेवजी म्हणले बघतो गंमत तुमची, थांबा. हा गुरु पण काय कच्च्या गुरुचा चेला नव्हता, तो त्याचा गुरुच होता. व्यासदेवाने त्या ठिकाणी महाराज माया रचली. हा थंडीचे दिवस होते पण पाऊस पडायला लागला. हा थंडीची आठवण करून दिली तुम्हाला. मला माहिती आहे तुम्ही जागे राहणार आहात आता, कारण काही मोठ्या मोठ्यानं वाजायला लागलं की माणसाला झोप येत नाही. आता थंडी वाजते आहे, वाजते आहे. हा आता तुम्ही झोपणार नाहीत 11:30 वाजेपर्यंत. लवकर थांबेन. वरात म्हणलं रात्रभर असते. कीर्तनाची वेळ 8 ते 10 ठरली होती, नंतर सगळं आवरायला उशीर म्हणून 8:30. हा आणि 8:30 म्हणता म्हणता आम्हीच 10-15 मिनिटं उशीर आलो. असू दे, थांबू 10:30 वाजेपर्यंत, फार तर 10:45, नाहीच रेटलं तर 11, त्याच्या पुढे नाही. चला, व्यासदेवानी पावसाळ्याचं वातावरण तयार केलं, एका स्त्रीचं रूप धारण केलं आणि जैमिनीच्या आश्रमाच्या बाजूला जाऊन उभे राहिले. पांढरी शुभ्र साडी नेसले, पाऊस पडायला लागला आणि ती स्त्री त्या ठिकाणी ओली झाली. हा जैमिनी होता आश्रमात. जोवरी तोवरी वैराग्याच्या गोष्टी, वैराग्य तोपर्यंत असतं जो सुंदर वनिता दृष्टी देखील नाही. जोपर्यंत सुंदर स्त्री डोळ्यासमोर दिसत नाही तोपर्यंत वैराग्याच्या गप्पा मारता येतात, फार गप्पा वैराग्याच्या. आणि खिडकीतून डोकावून पाहिलं, सुंदर असणारी स्त्री डोळ्याला दिसली, ओली झाली होती. घायघाई छत्री हातात घेतली आणि गेले बाहेर तिच्या समोर. क्यों भीगे कमला खडी खडी, मेरे छत्री के नीचे आजा, एकटीच का दिसतेस म्हणे. हा चल ना म्हणे आश्रमात. म्हणे कोणाच्या आश्रमात जात नाही. व्यासदेवच होते महाराज ते. म्हणे मग भिजतेस? हा चल ना आश्रमात. नाही, कोणाच्या आश्रमात घरात जाणार नाही, मग जो माझ्याशी लग्न करीन त्याच्याच घरात जाईन. तिचं सौंदर्य पाहून बावळले होते जैमिनी. हा मनात विचार आला, लग्न तर लग्न, चल.
तिला बरोबर घेतलं महाराज. दिलवाले. अरे आले महाराज आश्रमामध्ये. आता आत प्रवेश कर. हा म्हणे तसं नाही जमायचं, मग काय करावं लागेल? ते 7 वेढे मारावे लागतील अग्निनारायणाला. म्हणे ठीक आहे चला लगेच वेढे मारू. लागले वेढे मारायला. मग असे नाही वेढे मारायचे, मग मला खांद्यावर घ्या. ती बाई म्हणायला लागली. आणि खांद्यावर घेऊन वेढे मारतात, खांद्यावर घेतात, तसं काय नाही, ते नंतर असतं. हा, खांद्यावर घेऊन वेढे मारायचे म्हणे. हा, मग ते खांद्यावर घेतली नवरी आणि वेढे मारायला सुरुवात केली. एक झाला, दुसरा झाला, तिसरा झाला आणि चौथ्या वेढ्याला लांबलचक दाढी खाली लोंबली खांद्यावरून अशी. अरे म्हणे सुंदर स्त्री खांद्यावर घेतली होती, ही दाढी कुठून आली? वर पाहिलं, गुरु महाराज होते. अरे म्हणे गुरुजी तुम्ही कधी आले? म्हणे पहिल्यापासून मीच आहे, पहिल्यापासून मीच आहे. गाय गाय खाली उतरवलं आणि खाली उतरवून पहिला प्रश्न विचारला व्यासाने जैमिनीला, विद्वांसाम अपि कर्षति लिहू की विद्वांसाम नापि कर्षति लिहू सांग. त्याच्या मुखातून शब्द बाहेर पडले, महाराज चुकलो. इंद्रिय एवढे बलवान आहेत की जे विद्वानाला सुद्धा आकृष्ट करून घेतात, विद्वानाला सुद्धा त्या ठिकाणी आपलंसं करून घेतात. म्हणून त्या इंद्रियांचा छंद करायचा नाही. कामक्रोधादी विकारांना सामान्य समजायचं नाही, ते आक्रमण करतात आणि अडथळा निर्माण करतात. ते भजन मार्गामध्ये त्या ठिकाणी उभे राहतात. जे मारक आहेत असं त्यांच्याविषयी बोललं जातं. असे त्या ठिकाणी विकार आहेत. मग त्या विकारांचा सामना त्या ठिकाणी करत करत परमात्म्यापर्यंत जाणं कठीण जातं. मग त्या विकारांना आवरावं कसं? ते जर विकार उफाळून आले आणि ते नाही थांबवता आले तर कलंकित जीवन करून घेण्यापेक्षा सुदृढ जीवन जगावं. भगवंताने तरतूद केली, गृहस्थाश्रमाचा स्वीकार करा. ब्रह्मचारी राहण्यापेक्षा गृहस्थी व्हा. आणि गृहस्थी होऊन त्या ठिकाणी दोन जीवांनी, हा स्त्री आणि पुरुषांनी एकत्र या, विवाह करा आणि या विवाहाच्या माध्यमातून परमात्म्याशी नातं जोडा. योग विवाह योगाकरिता आहे, परमात्म्याशी नातं जोडण्याकरिता आहे. दोघा पती पत्नीने एकत्रित येऊन भगवंताचं त्या ठिकाणी भजन करावं, परमार्थ करावा. दोन हा जीव त्यांनी एकत्र येऊन ज्या वेळेला परमार्थ करतील, पती पत्नी ज्या वेळेला परमार्थ करतील त्यावेळेला परमार्थ आनंदाचा होईल.